नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हालाही अशीच परफेक्ट बाही कटिंग हवी आहे का? तर अशी जर परफेक्ट बाही कटिंग हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. बघू शकता ह्या बाहीचा आकार किती छान आलेला आहे, परफेक्ट आणि एकदम व्यवस्थित हा आकार आलेला आहे. तर असेच आकार आले ना आपली बाही एकदम व्यवस्थित बसते, समोर पाठीमागं घोळ पडत नाही आणि त्याचबरोबर ओढतही नाही, एकदम छान बसते. तर अशाच ही बाही बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, म्हणजे आपण अशाच पद्धतीने बाहीचं कटिंग करू शकतो. तर सुरुवातीला बंद बाजू घ्यायची आहे आपल्या साईडला, बंद बाजूवरती उंची टाकायची, खुल्या भागावरती आपण कॅप हाईट घ्यायची आहे. तर बघा इथं तुम्हाला अस्तरची बाही हवी आहे का बिगर अस्तरची, त्यानुसार बाहीच्या उंचीमध्ये मार्जिन मिक्स करायचं आहे. इथं आपण बिगर अस्तरची करत आहोत, त्यामुळं मार्जिन आहे ते आपण इथं 1.5 इंच घेणार आहोत, शिलाई मार्जिन आहे आपलं. आणि तयार बाहीची उंची आपली 9.5 इंच आहे, तर हे आपलं 9.5 इंच तयार बाहीची उंची, हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपण वरतीही 1.5 इंचचा बॉक्स तयार करायचा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर हा आपला ब्लाऊज जो आहे तो 34 साईजचा आहे. 34 साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला ही बाहीचं कटिंग करायचं आहे. तर ज्या साईजची बाही कटिंग करायची आहे त्या साईजच्या छातीचा चौथा भाग तुम्हाला इथं बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. 34 साईजचा ब्लाऊज आहे म्हणून आपण इथं 8.5 इंच घेतलेला आहे बरोबर. इकडेही आपण 8.5 इंच घ्यायचा आणि हा बॉक्स तयार करायचा आहे. तर कुठल्याही साईजची बाही असू द्या, बाही रुंदी कशी काढायची त्याची सोपी ट्रिक म्हणजे छातीचा चौथा भाग. आणि हे आपलं 1.5 इंच मार्जिन, हे आपलं 1.5 इंच मार्जिन आहे. मार्जिन घेतल्यानंतर आता आपल्याला 10 इंचाची बाही आहे तर कॅप हाईट जे आहे ते आपल्याला बरोबर इथं 3.5 इंच घ्यायचे आहे. 3.5 इंच जिथं कॅप हाईट घेतलेली आहे तिथं खाली आपण 2 इंच घ्यायचं आहे. आणि आपण परत इथं 2 मार्किंग करायचे, एक मार्किंग 1 इंचाला, दुसरं मार्किंग 2 इंचाला, म्हणजे 2 आकार द्यायचे आहेत ना आपल्याला पाठीमागचा समोरचा, त्यासाठी आपल्याला इथं 2 आकार देऊन घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपण ह्या 2 इंचापासून ह्या 2 इंचाला आकार द्यायचा आहे. तर आकार कसा द्यायचा बघूयात आता आपण. तर सुरुवातीला काय करायचं आहे, थोडंसं खालच्या साईडने येऊन गोल आकार देत देत आपल्याला ह्या आकाराला जॉईंट व्हायचं आहे अशा पद्धतीनं. हा असा एक आकार द्यायचा आहे, हा एक आकार दिलेला आहे. मी डार्क करून दाखवते तुम्हाला.
तर आता आपल्याला हे 2 इंचाचा पॉईंट आहे, ह्याच्या खाली दुसरा आकार देण्यासाठी आता आपला हा एक आकार पाठीमागच्या मुंड्याचा आकार झालेला आहे बाहीचा, हा पाठीमागचा आकार. आता दुसरा आकार हा देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे आपण खाली 2 इंच घेतलं, आणखीन एक मार्किंग करायची. इथून खाली आपल्याला बरोबर 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि इथं आपण 2.5 इंचाला मार्किंग केलं, त्याच्या खाली बरोबर 0.75 इंच घ्यायचं आहे आपल्याला खाली. हे 0.75 इंच आपल्याला बरोबर असं खाली घ्यायचं आहे. काय केलेलं आहे आपण दुसरा आकार देण्यासाठी 2 इंच जे कॅप हाईट 3.5 घेतली आणि तिथून खाली 2 इंच घेतलं. प्रत्येक बाहीसाठी 2 इंच घ्या आणि ह्या 2 इंचापासून 2.5 इंचाला एक मार्किंग केलं, 2.5 इंचाला मार्किंग केलं, तिथं 0.75 इंच घेतलेला आहे. अर्धा इंच पण घेऊ शकता किंवा 0.75 इंच, ह्यापेक्षा कमी जास्त करायचं नाही. आता आपल्याला दुसरा आकार देण्यासाठी हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करायचा आहे. सहज म्हणजे आपला दुसरा आकार एकदम परफेक्ट तयार होतो. तर इथून गोलाकार देत सुरुवातीला थोडंसं असं सुरुवात करायची आहे, म्हणजे खालीपासून, म्हणजे बघू शकता आता मी सहज तुम्हाला इथं आकार देऊन दाखवत आहे. काहीच न करता आपण फक्त पॉईंट जॉईन करायचे, मग आपला ऑटोमॅटिक तो आकार येतो. बघू शकता आकार कसा एकदम परफेक्ट आलेला आहे. हे असे आकार आपल्याला देता येत नाहीत, मग आकार देता येत नाही त्यासाठी आपण ही पद्धत वापरायची आहे. म्हणजे बाहीचे असे आपल्याला परफेक्ट आकार देता येतात. दोन्ही आकार देऊन झालेले आहेत. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. तुमच्या ब्लाऊजचा जेवढा दंडघेर असेल तेवढा घ्या तुम्ही. 6.25 किंवा 6.5 इंच दंडघेर असू शकतो. कुणाचा ब्लाऊज जर थोडासा लुजिंग असेल तर 6.5, 6.25, 6.5 आणि पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. जेवढा तुमच्या ब्लाऊजचा दंडघेर असेल तेवढा घ्या. इथं कसं असतं, प्रत्येकाचा ब्लाऊज एखाद्याला जसं आहे त्या पद्धतीने घ्यायचं आहे आणि मार्जिन घेऊन हे क्रॉसमध्ये असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे असं, आणि हे आपली दंडघेर, दंडघेरमधलं हे शिलाई मार्जिन आहे, हे बाहीच्या उंचीमधलं मार्जिन आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे. आता आपण हे क्रॉस आहे ना ते अगोदर कट करायचं, त्याच्यानंतर 2 इंचापर्यंत कट करायचं आणि मग असं गोलाकार देत देत थोडंसं कट करायचं आहे. आता बाही आपण उकलून घ्यायची.
तुम्ही ह्या पद्धतीने एकदा बाही कट करून बघा तर एकदा मैत्रिणींनो, खरंच खूप छान बाही येते. हे असं आपलं पानासारखा आकार तयार निघालेला आहे तिथं, त्यामुळे आपल्या बाहीचा आकार बघू शकता तुम्ही, जसा हवा तसा तुम्हाला येतो. या बाहीमध्ये तुम्ही एकही प्लेट पडणार नाही, ओढणार नाही, बाहीत काहीच प्रॉब्लेम येणार, एकदम परफेक्ट येणार. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा म्हणजे कसं वाटलं ते. खूप छान आकार आलेले आहे. चौथी साईजची बाही आहे, काही आपण जास्त आकडेमोड केलेलं नाही, काही न करता परफेक्ट कसं कटिंग केलेलं आहे तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर दररोज जे व्हिडिओ मी अपलोड करते तेही बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं लक्षात राहील. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.